नमस्कार, अथायु युरोकेअरमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता सध्या ओ टीच्या सराउंडिंगमध्ये उभे आहोत अथायु युरोकेअरमध्ये. मी Doctor Mayur Narkhede, consulting urologist. आज आपण आर आय आर एस आणि mini P C N L याबद्दल माहिती देणार आहे. आर आय आर एस म्हणजे रेट्रोग्रेड इंट्रारिनल सर्जरी. ही शस्त्रक्रिया किडनी स्टोनसाठी केलेली असते. यामध्ये सर्जन पेशंटच्या नॅचरल मूत्रमार्गा थ्रू मधून एक दुर्बीण टाकतो. ती दुर्बीण लवचिक असते. ती दुर्बीणचं वैशिष्ट्य असे की ती अप्पर, मिडल आणि लोअर किडनीमध्ये फाकू शकतो आणि किडनीच्या कुठेही कोपऱ्यापर्यंत आपण जाऊ शकतो. एकदा स्टोन सापडला की सर्जन त्याच्यातून लेझर फायबर टाकून तो स्टोन पूर्णपणे डस्ट करतो किंवा फ्रॅगमेंट करतो. स्टोन जर फ्रॅगमेंट केला तर त्याच्यानंतर स्टोन रिट्रिव्हल बास्केटने पूर्ण संपूर्ण खडा काढून पेशंटच्या शरीरामध्ये एक स्टेंट ठेवला जातो टेम्पररी, जो तीन हफ्त्यानंतर काढला जातो. त्याच्यानंतर पेशंटची ट्रीटमेंट पूर्णपणे कंप्लीट होते. आता आपण मिनी पी सी एलबद्दल बोलूया. Compared to R I R S, mini P C N L ही थोडीशी little bit more invasive procedure आहे. यामध्ये पेशंटला आपण पालथं झोपवतो आणि किडनीमध्ये एक स्मॉल इन्सिजन, पेन्सिलच्या टोका एवढं करतो आणि थेट दुर्बीण आपण किडनीमध्ये नेऊन खडा डस्ट किंवा फ्रॅगमेंट करतो. आता याचं advantage over mini R I R S आहे की आपण मोठ्यातला मोठा खडा याच्याने टॅकल करू शकतो आणि पेशंटची रिकव्हरी पण याच्यामध्ये एक दोन दिवसामध्ये होऊ शकते. आर आय आर एसचं असं आहे की आपण स्टोन फक्त दोन सेंटीमीटरपर्यंत करू शकतो आणि जर पेशंटची नळी जर बारीक असेल तर आपल्याला आधी पेशंटला प्रायर स्टेंट करावं लागतं. आर आय आर एसमध्ये ब्लिडिंगचे चान्सेस कमी असतात, कारण की आपण कुठेही छेद किंवा कट घेत नाही. मिनी पी सी एलमध्ये थोडे चान्सेस असतात, पण comparatively it is a safer procedure. Thank you.